नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा परिसर अभ्यास या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण परिसरचे द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. एकूण 40 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि हा सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सोडवलेल्या मिळतील. परिसर अभ्यास भाग 1 आणि भाग 2 या दोन्ही विषयांवर आधारित आपला हा पेपर आहे. सर्वप्रथम आपण भाग 1 वर आधारित प्रश्नांची उत्तरं पाहू. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. 4 गुणांसाठी. 1. घराजवळील ठिकाणी शक्यतोवर चालत जावे. 2. संगणकाचा अतिवापर केल्यास डोळ्यांचे विकार होतात. 3. आकाशवाणीद्वारे करण्यात येणारे संदेशवहन कृत्रिम उपग्रहांच्या सहाय्याने केले जाते. 4. जहाज हे वाहतुकीचे संथ साधन आहे. या पद्धतीने आपण 4 गाळी जागा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर ब भाग बघा, 4 गुणांसाठी योग्य जोड्या जुळवा. 1. नान्नज, क माळठोक, चिंचोली, अ मोर, मायणी, ब रोहित पक्षी, भीती, ड भावना. या पद्धतीने योग्य जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, 5 गुणांसाठी. पुढील विधाने चुकीबरोबर ते लिहा. 1. शासनातर्फे दुष्काळग्रस्त भागातील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते. बरोबर. 2. गरीब लोकांकडे मुबलक संख्येत कपडे असतात. चूक. 3. आदिम काळात मानव सुती, रेशमी व लोकरी कपडे वापरत असे. चूक. 4. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. बरोबर. 5. मोबाईलचा प्रमाणाबाहेर वापर केल्यास श्रवणाचे विकार उद्भवतात. बरोबर. या पद्धतीने आपण चुकीबरोबर ओळखायचे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा 5 गुणांसाठी. 1. स्थलांतर म्हणजे काय? उत्तर, प्राण्यांनी वास्तव्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तात्पुरते किंवा कायमस्वरूपाचे जाणे याला स्थलांतर असे म्हणतात. 2. कर्बोदके कशाला म्हणतात? उत्तर, शरीरात ऊर्जा देणारे पिष्ट, शर्करा व तंतुमय पदार्थ या तिन्हींना मिळून कर्बोदके म्हणतात. 3. व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते? संतुलित आहार व व्यायाम केल्याने व्यक्तिमत्व संतुलित बनते.
4. रक्ताभिसरण म्हणजे काय? शरीरात रक्त सतत फिरत ठेवण्याच्या क्रियेला रक्ताभिसरण असे म्हणतात. चेतासंस्था कशापासून बनते? मेंदू आणि चेतातंतूचे जाळे यांना एकत्रितपणे चेतासंस्था असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, थोडक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. कोणतेही 2. 1. रागाचे कोणतेही 2 दुष्परिणाम सांगा. 1. रागाचे मानसिक आणि शारीरिक दुष्परिणाम होतात. आपण रागीट आणि हट्टी बनतो. समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. रोग प्रसाराची माध्यमे कोणती? उत्तर, दूषित हवा, पाणी, अन्न ही रोग प्रसाराची माध्यमे आहेत. डास, पिसव्या, माशा यांसारखे कीटकही रोग प्रसार करतात. संपर्काने होणाऱ्या त्वचारोगात अस्वच्छ कपडे व वस्तूही रोग प्रसार करू शकतात. 3. डांबर गोळ्या ठेवलेल्या कपड्याला डांबर गोळ्यांचा वास कशामुळे येतो? डांबर गोळ्यांचे वायुरूपातील लहान कणात सतत रूपांतर होत असते. हे लहान कण कपड्याला चिटकतात, त्यामुळे कपड्याला डांबर गोळ्यांचा वास येतो. 4. शारीरिक वाढ कशाला म्हणतात? शरीराच्या उंचीत आणि वजनात वाढ होणे याला शारीरिक वाढ म्हणतात. शरीराच्या क्षमतात व ताकदीत पण शारीरिक वाढीमुळे फरक पडतो. प्रश्न तिसरा, प्रत्येकी 3 उदाहरणे लिहा 2 गुणांसाठी. 1. वाहतुकीची साधने. सायकल, मोटरसायकल, गाडी, रिक्षा, बस, रेल्वे, मालट्रक, जहाज ही वाहतुकीची साधने आहेत. प्रथिने. शरीर बांधणीसाठी प्रथिनांची गरज असते. शरीराची उत्तम वाढ प्रथिनांमुळे होते. शरीराची इजा भरून काढण्याचे कामही प्रथिने करतात. उदाहरणार्थ विविध फळे, चिक्कू, पेरू, संत्रे, मोसंबी, पालेभाज्या, पालक, मेथी यात विविध प्रकारची प्रथिने असतात. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, परिसर अभ्यास भाग 2 वर आधारित 4 गुणांसाठी. रिकाम्या जागा. 1. नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जातात. 2. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहांमध्ये वस्ती करत होता. 3. नवाश्मयुग मानव अन्नधान्याचा उत्पादक बनला. 4. महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकचे जवळचे गंगापूर होय. ब. पुढील घटक काळानुसार योग्य क्रमाने लिहा.
सोने, तांबे आणि लोखंड. आ. अश्मयुग, ताम्रयुग, लोहयुग. त्यानंतर प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. कोणते पाळीव प्राणी माणसाला उपयोगी असतात? कुत्रे, शेळी, मेंढी, गाय, बैल, म्हैस इत्यादी पाळीव प्राणी माणसाला उपयोगी असतात. 2. भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे हंगामी तळ कोठे पडत? उत्तर, भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे रानातील झाडांची तोडणी करून मोकळ्या केलेल्या जागेत हंगामी तळ पडत असत. त्यानंतर तिसरं, अश्मयुगात काळाचे कोणते 3 कालखंड पाडले जातात? उत्तर, अश्मयुगात काळाचे पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग असे 3 कालखंड पाडतात. प्रश्न दुसरा ब, थोडक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. ताम्रयुगात कोणत्या गावांचा विस्तार झाला? 1. ज्या गावांमध्ये कच्चा माल सहज उपलब्ध होत होता आणि जी गावे व्यापाराच्या दृष्टीने अधिक सोयीची होती त्या गावात ताम्रयुगाचा विस्तार झाला. 2. एखादी प्राणीजात माणसाळवण्याच्या प्रक्रियेच्या 3 मुख्य पायऱ्या कोणत्या? उत्तर, रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे, त्या जनावरांना माणसांसोबत राहण्याचे वळण लावणे, त्यांच्यापासून दूध दुभत्यासारखे पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. त्यानंतर संकल्पना चित्र पूर्ण करा 2 गुणांसाठी. नदीकाठच्या संस्कृती, होयांग हो चीन, नाईल इजिप्त, टायग्रिस व युफ्रेटिस मेसोपोटेमिया आणि सिंधू भारत. या पद्धतीने संकल्पना चित्र पूर्ण करायचे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची परिसर अभ्यास भाग 1 व 2ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.